परिपाठांतर्गत विषय वाचन घेऊन येत आहे कल्याणी.
नमस्कार. आजचा विषय नागपंचमी. श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला हा सण साजरा केला जातो. भारतीय संस्कृतीने पशु, पक्षी, प्राणी, वनस्पती या सर्वांशी संबंध जोडण्याचा प्रयत्न केला आहे. आपला देश शेतीप्रधान आहे. शेतातील जीवजंतू, उंदीर हे पिकांचे नुकसान करतात. अशा प्राण्यांचा नाश करून साप शेतीचे रक्षण करतो, म्हणून त्याला क्षेत्रपाळ तसेच शेतकऱ्यांचा मित्र म्हटले जाते. त्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा प्र एक प्रयत्न म्हणजेच नागपंचमीचा सण. शालेय जीवनातच या प्राणीमात्रांविषयी विद्यार्थ्यांत कृतज्ञता भाव निर्माण व्हावा यासाठी तपशील विद्यार्थ्यांवर बिंबवण्याचा प्रयत्न करावा. समाजामध्ये सापांविषयी अनेक गैरसमज आढळून येतात. सापांचा नाहक छळही केला जातो. त्यांचे दात काढून त्यांना टोपलीत घालून भीक मागणे ही क्रूर व चुकीची पद्धत आहे. नागपंचमीला खऱ्या नाग खऱ्या नाग सापांची पूजा न करता ज्यांना पूजाच करायची आहे त्यांनी मातीच्या नागांची किंवा नागाचे चित्र काढून त्यांची पूजा करावी. धन्यवाद.